महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी कळवण तहसीलदारांना निवेदन सादर. कायद्याची कडक अंमलबजावणी करून शिक्षा देण्याची मागणी. मालेगाव तालुक्यातील येथे 6.5 वर्षाच्या यज्ञा दुसाने या बालिकेवर झालेल्या बलात्कार व निर्घृण प्रकरणी आरोपी कठोर कारवाई अखिल भारतीय आदिवासी शक्ती सेना महाराष्ट्र यांच्या वतीने कळवण पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. या ठिकाणी अमानुष घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट आहे. मूल्यांना काळीमा फासणाऱ्या या कृत्यामुळे भीती आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदनात आरोपी भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 61(1), 101 तसेच पोक्सो कायद्यानुसार कठोर गुन्हे तात्काळ नोंदवून प्रभावी तपास करावा. सर्व वैज्ञानिक फॉरेन्सिक्स, डिजिटल पुरावे आणि CCTV footage सुरक्षित ठेवून तपास जलद गतीने पूर्ण करावा. गुन्ह्याचे गंभीर व क्रूर स्वरूप लक्षात घेता खटला जलदगती न्यायालयाकडे वर्ग करण्यात यावा. न्यायालयात सशक्त पुरावे सादर करून आरोपीस कायद्यानुसार कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस यंत्रणेने प्रभावी पाठपुरावा करावा. पीडित कुटुंबाला शासनाच्या नियमानुसार मानसिक, फायदेशीर व आर्थिक मदत त्वरेने द्यावी. अल्पवयीन बालिकेवरील हा अमानुष गुन्हा समाजासाठी लज्जास्पद असून अशा प्रवृत्तीला आळा बसण्यासाठी आरोपींना दाखलात्मक शिक्षा होणे आवश्यक आहे, असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट धनराज गवडी, ॲडव्होकेट निलेश ठाकरे, महेंद्र भोंडवे जोपडे, केशव पवार, बाळा बागुल आदी तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी, कळवण.
आज आपण या ठिकाणी जो 3-4 दिवसापूर्वी प्रकार घडला, यज्ञा जगदीश दुसाने या 3.5 वर्षाच्या बालिकेवर अत्यंत खालच्या थराला जाऊन बलात्कार आणि तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. त्या संदर्भात आपण सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. आपण साहेबांना सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन दिलं की विजय खैरनार हा जो नराधम आहे याला तात्काळ अटक होऊन किंवा अटक झाली असेल तर त्याच्यावर बलात्कार आणि खून केल्याप्रकरणी भारतीय न्याय संहितेचे कलम 65(1) आणि 101 अन्वये तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. आपण या ठिकाणी समाज म्हणून किंवा कुठल्याही संघटना म्हणून आलेलो नाही, तर ही अत्यंत मनाला हादरवून टाकणारी अशी घटना घडली. त्या ठिकाणी 3.5 वर्षाची बालिका म्हणजे अगदी एक फुलासारखी असते आणि तिला एकदम पाशवी बलात्कार करून तिची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. तर आता परिस्थिती अशी निर्माण झाली की या ठिकाणी बालिका असेल, महिला वर्ग असेल, कोणीच सुरक्षित आहे असं दिसत नाही. तर या घटनांना आळा बसण्यासाठी सर्व सामाजिक तरुणांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्यामुळे अशा घटनांना नक्कीच भविष्यात कठोरात कठोर शासन हे झालं पाहिजे आणि अशा नराधमांना तात्काळ शिक्षा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण साहेबांना निवेदनात असंही म्हटलं की हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आणि जो आरोपी आहे त्याला कठोरात कठोर लवकरात लवकर शासन व्हावं किंवा त्याला फाशीसारखी कठोर शिक्षा देण्यात यावी, यासाठी आपण या ठिकाणी सगळे जमलेलो होतो. साहेबांनी आपल्याला आश्वस्त केलं की आम्ही आमच्या पातळीवर वरती गृहमंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील यांच्यापर्यंत सदर विषय पोचवू आणि आरोपीला कठोरात कठोर शासन कसं होईल या दृष्टिकोनातून आपल्याला टेंभेकर साहेबांनी ग्वाही दिलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.